सोबत मी आता सत्तेत आहे. ज्यांनी माझ्यावरती आरोप केले होते ते आता माझ्यासोबत, म्हणजे आम्ही त्यांच्यासोबत सत्तेत आहोत.
नाही, म्हणजे ज्याचा अर्थ असा ना की आम्ही जरी ब्रेकिंग दिली नाही तरी दोन्हीकडनं तुम्हाला ब्रेकिंग मिळते ना. आज रवींद्र चव्हाण साहेबांनी काही दिली असेल, काल अजितदादांनी दिली असेल. आता ह्याच्यात आम्ही पडून आम्ही कसला सेफ गेम खेळतोय?
ते सत्तेतल्या मित्रपक्षांवरती ज्या पद्धतीनं आरोप करतात तरी देखील.
नाही नाही, दादांना महायुतीत घेऊन पश्चाताप होतोय, त्यावर हो म्हटले रवींद्र चव्हाण.
मी काय सांगितलं तुम्हाला, मी परत एकदा रिपीट करतो बघा. आम्ही कदाचित संयमी असू, आम्ही कदाचित तुमच्या भाषेत सेफ गेम खेळत असू, पण आमच्या पलीकडे जाऊन चांगल्या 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 ब्रेकिंग न्यूज तुम्हाला समोरनं मिळत आहेत आणि त्या आम्ही पण बघतोय. आम्ही आमचा प्रचार, आमचे उमेदवार घराघरापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्हाला वर्तमानपत्रातनं आमची हेडलाईन व्हावी किंवा ब्रेकिंग न्यूज व्हावी अशी अजिबात अपेक्षा नाही. तुम्हाला अपेक्षित असलेल्या सगळ्या ब्रेकिंग न्यूज समोरच्या दोघांकडनं मिळत आहेत.
सामंत साहेब, गेल्या काही वर्षातल्या
सर, आजही तुम्ही असं म्हणताय की युती अजून तुटलेली नाही. तुम्ही स्वतः येऊन असं म्हणाला होता की युती तुटली नाही, आजही तुमची तीच भूमिका आहे.
माझी तीच भूमिका आहे.
पण मग असं काय झालं की शिवसेनेला थेट परत 120 पेक्षा जास्त जागांवर उभं राहायला लागलंय? का तुटली युती किंवा मनपा पुणे महानगरपालिकेसाठी भाजपने सन्मानपूर्वक जागा का नाही दिल्या? आणि त्याला जोडून असा प्रश्न आहे की भाजपने जो प्रस्ताव तुम्हाला दिला होता त्या जागांचा, त्याच्यात धंगेकरांचं सुद्धा नाव होतं.
हां हां
कदाचित त्या जागांमुळे, जो जागांचा चेंज न केल्यामुळे भाजप त्यांच्या भूमिकेवर ठाम राहिलं का?
नाही, मुद्दा असा आहे की आमच्या जागेवर कोण उभं करायचं हा आमच्या पक्षनेत्यांचा प्रश्न आहे. त्यांच्या जागेवर कोण उभं करणं हा भाजप नेत्यांचा प्रश्न आहे.
नाही, पण युती तुटणं कोण जबाबदार, असं कोण, काय
नाही, युती
जर आम्हाला आणि
कोण
रवींद्र चव्हाण
आणि एक
काय वाटतं,
म्हणाले, काही प्रभाग आणि काही नेते यांच्यामुळे आम्हाला युती तोडावी
सांगतो ना,
कुणामुळे
लागली किंवा
आणि जर
सगळं
आमच्यामुळे युती तुटली.
सांगाच आम्हाला की 165 त्यांचे, 125 तुमचे, तरी युती कशी?
सांगतो, सगळंच सांगतो, सगळंच सांगतो.
कुठल्या अर्थाने?
हे बघा, काही ठिकाणी अशी परिस्थिती असते की 100पैकी एखाद्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होते, बरोबर आहे.
कुणामुळे तुटल्या?
काही ठिकाणी परिस्थिती अशी असते की 100पैकी 4 ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होते. इतिहासात पहिल्यांदा असं असेल की 165मध्ये 120 ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होते.